काय प्रतिक्रिया आहेत आपण जाणून घेऊयात. येथील काही नागरिक आपल्या काही प्रतिक्रिया मांडणार आहेत, आपण बघूया कोणाकडे यांचा कौल आहे. काय सांगाल बाबा, यंदाच्या ह्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आमदार कसा असावा आणि कोणता आमदार निवडून येईल या आपली कोणाकडे भावना जास्ती?
आमचा पाठिंबा विकासाला जास्त.
विकासाकडे.
विकासाला. भुजबळ साहेब जे करतील ना तो दुसरं इतर कोणी करू शकत नाही.
अच्छा, तर आपण भुजबळालाच मतदान देणार असं?
हो, भुजबळलाच मतदान देणार.
धन्यवाद. आपली काय भावना आहेत?
आमदार हा जनतेचा प्रश्न सोडवणारा असावा. ग्रामीण भागातील रस्ते असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विजेसंदर्भात रस्ते, पाणी, वीज, बंधारे, कालवे सगळ्या बाबतीत शेतकऱ्यांना समृद्ध करणारा, पाणी देणारा, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणारा, सर्वसामान्यांच्या मूलभूत गरजा भागवणारा आमदार हा. आणि आताच्या स्थितीला फक्त एकमेव भुजबळ साहेब हेच यांनी आतापर्यंत गेल्या 20 वर्षापासून हा तालुक्याचा विकास करताय आणि पुढे ते करत राहणार आहे आणि जनतेची पसंती ही त्यांनाच आहे. त्याच्यामुळं तालुक्याचा विकास करणारे आणि गावचे विकास करणारे फक्त भुजबळ साहेब आणि आमचं मत आहे भुजबळ साहेबांनाच आहे.
आताच नागरिकांनी सांगितलं की भुजबळ साहेबच निवडून येतील, परंतु मला एक तुम्हाला प्रश्न करायचा आहे साहेब की आत्ताच जरांगे पाटील, जे मराठ्यांचे योद्धा जरांगे पाटील आत्ताच येवला दौऱ्यावर आले होते सातवण भेटीसाठी, तर आपण याबद्दल काही बदल होणार का मतदारामध्ये, आपण काय सांगाल यावर?
त्यांनी समाजामध्ये भावनांचा थोडा हे करायचा प्रयत्न केला, पण मला वाटतं जनता ही फक्त विकासाच्या पाठीशी आहे आणि जनता फक्त विकासालाच मत देणार आहे. जातीवाद आमच्या तालुक्यात कधी झाला पण नाही आणि होणार पण नाही.
कुठल्याही प्रकारचा जातीवाद नसल्याने या सत्यगाव येथे सर्व भुजबळ प्रेमी दिसत आहे. बघू, जाणून घेऊया काही प्रतिक्रिया.
माझं नाव विठोबा उंबरडे, मी आदिवासी असून आमच्या साहेबांनी आमचे आदिवासींचं आम्हाला फक्त गरज कोणती अन्न पुरवठा आणि वस्त्र निवारा या मूलभूत सुविधा आम्हाला जास्त महत्त्वाच्या आहे. त्यासाठी साहेबांनी आम्हाला रेशन कार्ड जवळजवळ 6000 रेशन कार्ड, जातीचे दाखले दिले आणि कालच बिरसा मुंडा जयंती होती, त्या अनुसार त्याने आम्हाला आमच्याकडे शेती नाही काही नाही तरी आम्हाला ते कुठलंही काही नसताना 15 लाख रुपये ते आम्हाला आमच्या आदिवासी सुधारण्यासाठी ते देणार आहे. आणि तसंच आमचा साहेबांनाच पाठिंबा राहणार आहे.
आणि आताच महिलांसाठी काही 1500 रुपये मंजूर करून साहेबांनी त्या 1500 रुपये पण प्रत्येकाच्या महिलेच्या खात्यात टाकले, त्यावर आपलं काय मत आहे?
आता 1500 रुपये आमच्या आदिवासीलाच माहिती किती महत्त्वाची ते जी आमची दिवाळी, ती दिवाळीच आज साहेबांच्या याच्यावर झाली असं आम्हाला म्हणायचं आहे.
मंत्री छगन भुजबळ यांनी 1500 रुपये मंजूर करून सर्वांची दिवाळी मोठ्या उत्साहात साजरा केली असं प्रत्येक नागरिकाचं म्हणणं आहे. आणि अजून काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय सांगाल आपण की मंत्री छगन भुजबळांची कोणते कोणते कामं प्रलंबित आहे आणि त्या प्रलंबित कामापासून आपली कोणती कोणती योजना इकडे बाकी आहे त्या आणि ह्या वर्षी निवडून आल्यानंतर, या पंचवार्षिक निवडून आल्यानंतर त्यांच्याकडून काय काय आपल्या अपेक्षा आहे?
आमच्याकडं जे 3-4 रस्ते राहिले ते 4 रस्ते त्यांच्याकडून करून घ्यायचे आहे. गावांतर्गत कॉन्क्रीटीकरण बाकी आहे, अजून लाईटीचा काही प्रश्न आहे तो त्यांच्याकडून पूर्ण करून घ्यायचा आहे आणि ते काम पूर्ण करतील ही आम्हाला खात्री आहे.
त्यामुळं आता विकास हेच भुजबळ साहेबच करू शकतील आणि आम्ही भुजबळ साहेबांच्याच पाठीमागे राहणार.
भुजबळ साहेबच विकास करतील असं एकंदरीत दिसतात या इलेक्शनमध्ये.
भुजबळ साहेब हे मेन आहे. याचं निवडून आलं पाहिजे. आमचं युती सरकार आलं पाहिजे. आमच्या शेतकऱ्यांचं कर्ज माप भरणारे, द्यायची बुल बाप भरणारे आणि 1500 रुपयाचे 2100 रुपये गेले. मग हे नाही महत्वाचे गरीबाला. गरीबाला कामाला जाता 200 रुपये रोजाना, 2100 रुपये म्हणजे वर्षाला 25,200 रुपये म्हणजे नाही झाले आमचे.
आताच आणि मला असं सांगायचं आहे की शेतकऱ्यांचं काही कर्जमाफी आणि शेतकऱ्यांचे काही पीक योजनाचे जे पैसे आहेत ते अनेक शेतकऱ्यांना मिळाले असे भुजबळ एका सभेत सांगत होते. तर काय ते?
12,000 रुपयाचे त्यांनी 15,000 रुपये केले. हे मी महत्वाचे 1,000 रुपये महिन्यामध्ये लय महत्वाचं आहे गरीबाला याची हे जाण आहे.
गरिबांसाठी सहकार्य मिळालेलं आहे की पीक विमा मिळाला आणि त्यानंतर पीक विमा प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यात मिळून गेलेला आहे.
इथं
त्याकरता भुजबळांचंच समर्थन करणार असं येथील सत्यगाव येथील नागरिकांची प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरामन सचिन वकारेसह दीपक सोनवणे, DS4 Yeola.